नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही सोलापूर महानगरपालिका अंतर्गत अर्ज भरलेला असेल, एक्झाम दिलेली असेल, तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका अंतर्गत 15 फरवरी ते 17 फरवरी 2024मध्ये TCS कंपनीमार्फत तुमची एक्झाम घेतलेली होती. यामध्ये एकूण 302 जागा होत्या आणि 31 संवर्गासाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती ऑनलाईन पद्धतीने. तर बघा, उपरोक्त 31 संवर्गापैकी खालील नमूद पदाचे TCS ion कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेत सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेल्या गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदरचे गुण पाहण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेचे हे जी वेबसाईट दिली आहे मित्रांनो, या साईटवर तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, 31पैकी 4 पदाचा निकाल त्यांनी अगोदर जाहीर केलेला होता. तर आता उर्वरित 27 पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्ही बघू शकता, पर्यावरण संवर्धन अधिकारी, मुख्य अग्निशमन अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, जीवशास्त्रज्ञ, कनिष्ठ अभियंता, फायरमॅन, सुरक्षा रक्षक, पंप ऑपरेटर, मिडवाईफ, स्टेनो typist, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तर यामध्ये यासारख्या पदांचा समावेश होता. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर तुम्हाला आता एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले हे संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. ठीक आहे. तर वरील 27 संवर्गापैकी 2 संवर्ग फायरमॅन व सुरक्षा रक्षक या पदाची 120 गुणाची लेखी परीक्षा झालेली आहे. उर्वरित 80 गुणाची मैदानी परीक्षा ही जून 2024च्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचे विचाराधीन आहे. तर मित्रांनो, या 2 पदाची जे मैदानी चाचणी आहे हे जून 2024मध्ये घेतल्या जाणार आहे आणि मैदानी चाचणीकरिता 15 दिवस अगोदर संबंधित विद्यार्थ्यांना कळविण्यात येणार आहे. ठीक आहे. मैदानी चाचणी जर झाली तुमची तर तुम्हाला 15 दिवस अगोदरच त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा, तर या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, तुमचं अप्लिकेशन नंबर, तुमचा रोल नंबर, तुमचं नाव या ठिकाणी आणि मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, म्हणजे मित्रांनो ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. व्यवस्थित निकाल मित्रांनो चेक करून घ्यायचा. ठीक आहे. पदानुसार निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तुम्ही चेक करायचा. नंतर आहे सिव्हिल इंजिनिअरिंग सर्व्हिस, 200पैकी किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे संबंधित विद्यार्थ्यांनी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो, हे जर तुम्हाला PDF पाहायची असेल तर त्यांच्या साईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही ही PDF download करू शकता किंवा तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला हे संपूर्ण PDF मिळून जाईल. तर मित्रांनो, या निकालानंतर तुमची आता या निकालाच्या आधारे मेरिट लिस्ट लावल्या जाणार आहे आणि मेरिट लिस्टच्या आधारावर तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.